नमस्ते मित्रांनो, मी आहे विलास पाटील आणि मी आलो आहे सध्या मालाड वेस्टमध्ये आणि मी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक सुंदर अफोर्डेबल प्राईजमध्ये 1 BHK Malad वेस्टमध्ये आणि 55 लाख ह्याची फुल कॉस्ट आहे, फुल पॅकेज आहे 55 लाखामध्ये. आणि ह्याचा जर एरिया तुम्ही बघितला तर युजेबल जो कार्पेट आहे तो आहे 354 आणि 20पेक्षा पण जास्त ह्याच्यामध्ये ॲम्युनिटीज आहेत, क्लब हाऊस आहे. आणि ही जी टाउनशिप आहे ती टोटल 57 एकरमध्ये पसरलेली ही टाउनशिप आहे, 57 एकरची टाउनशिप आहे. आणि कोस्टल रोड जो आहे तो 1 किलोमीटरमध्ये आहे, 1 किलोमीटर डिस्टन्समध्ये हा कोस्टल रोड आहे. आणि मी तुम्हाला दाखवत आहे, माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता हा 1 BHK आहे. हे तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्याने दाखवतो मित्रांनो. हा आहे 1 BHK आणि हा हॉल आहे, बघू शकता. आणि हॉल अटॅच छोटीशी बाल्कनी आहे, पॉकेट बाल्कनी हा तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशी. आणि ह्या बाजूला आहे किचन, हा आहे किचन आणि हा आहे वॉशरूम आणि हा आहे मास्टर बेडरूम, हा आहे बेडरूम. तर तुम्ही बघितलात हॉल, बेडरूम आणि किचन. हे आहे तुम्हाला 55 लाख फुल पॅकेज आहे, ऑल इन वन. आणि तुम्ही येऊ शकता, बघा, तुम्ही येऊन व्हिजिट करा, प्रत्यक्षात बघा आणि लवकरात लवकर बुक करा. तर मित्रांनो, हा अजून एक 1 BHK आहे. ह्या 1 BHKची डिटेल्स तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन चेक करा, त्याच्यामध्ये ह्या 1 BHKची तुम्हाला डिटेल्स मिळून जाईल. तर तुम्ही हा 1 BHK बघून घ्या, मी तुम्हाला दाखवत आहे. हा हॉल आहे आणि ह्या साईडला आहे किचन समोर आणि हा आहे कॉमन वॉशरूम.
कॉमन वॉशरूमला पण सुंदर अशी टाईल्स दिलेली आहे. व्हेंटिलेशनसाठी विंडो खूप मोठा आहे. आणि इकडे आहे किचन, तुम्ही बघू शकता हा किचन आहे. किचन पण खूप मोठा आहे, जागा भरपूर आहे. आणि हा आहे बेडरूम. तर ह्या बेडरूममध्ये हा मास्टर बेडरूम आहे. तर या बेडरूममध्ये टॉयलेट बाथरूम सेपरेट आहे. आणि हा खूप मोठा बेडरूम आहे. या बेडरूममध्ये जागा आहे ना खूप मोठी आहे, स्पेस खूप जास्त दिलेला आहे. आणि प्लस इथे वॉर्डरोब आहे. वॉर्डरोबमध्ये तुम्हाला अंदाजे 2 फुटाची जागा आहे आतमध्ये, म्हणजे इथे तुम्हाला 2 फुटाचं वॉर्डरोब बनवता येईल. 2 फूट जागा आहे. आणि हा आहे वॉशरूम. तर मित्रांनो, दिलेल्या नंबरवर, स्क्रीनवर जो नंबर येत आहे त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि अधिक माहितीसाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअप करा. आणि जो व्हिडिओ तुम्ही पाहत आहात तो व्हिडिओ तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपला त्याची लिंक पाठवा, म्हणजे आम्हाला कळेल की तुम्ही कोणता व्हिडिओ बघितलेला आहे. ठीक आहे, तर अजून काही माहिती हवी असेल तर आम्हाला कॉल करा. प्राईस आणि डिटेल्ससाठी कॉल करा. डिस्क्रिप्शन चेक करा, डिस्क्रिप्शनमध्ये पण आम्ही तुम्हाला डिटेल्स देत आहोत. ठीक आहे, तर मी पुन्हा तुम्हाला भेटतो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.